नमस्कार बंधू आणि भगिनींनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. हे अपडेट पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि तुमच्या सर्व मित्रांना सुद्धा शेअर करा. व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपची चॅनल आहे, टेलिग्रामचं चॅनल ज्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामध्ये जाऊन तुम्ही ते जॉईन करू शकता. तिथं महत्त्वाचे अपडेट असेल, भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, त्यांच्या विविध योजना असतील, त्या योजनाची सुद्धा तुम्हाला सविस्तर संपूर्ण माहिती ताईनो दादानो दिली जाते. त्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जॉईनसुद्धा करा. ठीक आहे, तर बघूया आता लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात जी महत्त्वाची अपडेट आलेली ती आहे तुमची पन्नास हजार जे फॉर्म आहेत हे रद्द करण्यात आलेलं आहे. आता या पन्नास हजार फॉर्मच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आता या जे फॉर्म रद्द झालेले आहेत तर तुम्हाला ताईनो दादानो चार हजार पाचशे रुपये अजिबात मिळणार नाहीत. सरकारकडून नवीन प्रसिद्धी आहेत, तर लक्षात असू द्या, तुम्हाला फक्त आणि फक्त आता दीड हजार रुपयेच मिळणार आहे. ते पण तुम्हाला नव्याने फॉर्म भरायचा आहे आणि तो फॉर्मसुद्धा तुम्हाला अंगणवाडी सेविकाकडूनच भरून घ्यायचा आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये येणारे दीड हजार रुपये ते येणार आहेत. आणि पन्नास हजार सध्या जे फॉर्म रद्द झालेले आहेत, ज्यांचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत, विविध कारणं असतील, काही कारणं उगाच त्रुटी काही नसताल तरीही तुमचे फॉर्म रद्द करण्यात आलेले होते. ज्या टेक्निकल स्टाफने तुमचे रद्द करण्यात आलेले होते फॉर्म, आता त्याच्यावर कुठलाही पर्याय नाही, फक्त एकच पर्याय आहे. आता नव्याने तुम्हाला फॉर्म भरायची संधी दिली जाणार आहे आणि ती पण संधी तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरता येणार नाही. ना नारी शक्ती दूत ॲपवरून तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात, ना तुम्ही नवीन वेबसाईटवरून आपली जी आहे Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in ह्या वेबसाईटवरून सुद्धा आता नव्याने कोणालाच फॉर्म भरता येणार नाही. फॉर्म भरण्यासाठी सरकारने एक नवीन जी आर काढला आहे, जो कालच जी आर प्रसिद्ध झालेला आहे. एका महाभागाने जे तीस फॉर्म भरले होते त्या तीस फॉर्ममुळं अनेक महिलांचं भवितव्य तिथं टांगणीला लागलेलं होतं. त्याच्यामुळे सरकारने सर्व ज्या अकरा अधिकृत प्राधिकृत स होत्या ज्यांना फॉर्म भरण्याची त्या ठिकाणी काही सरकारने संधी दिली होती, त्यामध्ये स्वतः वैयक्तिक कुठलाही व्यक्ती फॉर्म भरू शकत होता. आता संपूर्णपणे बंद केलेलं आहे, यांचे दुकानं पूर्ण बंद झालेले आहेत. तर आता फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविका ज्या आहेत या अंगणवाडी सेविकाकडेच तुम्हाला जाऊन फॉर्म भरायचा आहे आणि फॉर्म तुमचा साधारणतः एका दिवसामध्ये अप्रूव्हल होणार आहे. फॉर्म अप्रूव्हल झाल्यानंतर मग तुम्हाला चार हजार पाचशे रुपये नाही तर फक्त आणि फक्त दीड हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. ज्या ताई आहेत ज्यांचे फॉर्म तुमचे रिजेक्ट सरकारने केलेले आहेत तर त्यांना पुन्हा नव्याने आता फॉर्म भरण्याची संधी दिली आहे. तर त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका तुमच्या जवळची जी असेल त्या अंगणवाडी सेविकाला संपर्क करा, तिथे संपर्क करा, त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्या. सविस्तर जे आहे तर ऑलरेडी जी आर सरकारचा आलेला आहे, तर फॉर्म तुमचा रिजेक्ट झाला असेल आणि ज्या महिलेचे फॉर्म अजून पेंडिंग आहेत, अजूनही त्या ठिकाणी वेगळे इंटरव्ह्यू आहेत, तर तुमचे फॉर्मसुद्धा लवकर अप्रूव्ह होतील. नव्याने तुम्हाला नारी शक्ती दूत ॲप असेल किंवा वेबसाईटवरून फॉर्म भरता येणार नाही, फक्त तुमचं त्या ठिकाणी स्टेटस चेक करून पाहणार आहात, परंतु सध्याच्याला तुमची वेबसाईटसुद्धा चालत नाही आहे, त्यामुळे काळजी करू नका. ज्याचे फॉर्म अप्रूव्हल झाले त्या आणि त्याच महिलेला चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत आणि बाकीच्यांना दीड हजार रुपये मिळणार आहेत.